चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा येथील माता मंदिर देवस्थान येथे कार्तिक पौर्णिमा महोत्सव मोठ्या भक्तिभावाने पार पडला. स्वच्छता, श्रमदान, घटस्थापना, महिला, पुरुष व बालगोपालांच्या भजनासह कीर्तन, गोंधळ, भजन स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. नवसाला पावणारी म्हणून हिंदू धार्मिक सण समारंभांना विशेष पूजा अर्चना या माता मंदिर देवस्थानात मोठ्या भक्तिभावाने करण्यात येते. दिनांक 7 ऑक्टोबर ते 6 नोव्हेंबरपर्यंत पहाटे 5:30 वाजता नित्यनेमाने महिलांची काकड आरती सुरू असते. दिनांक 5 नोव्हेंबरला महोत्सवाची सुरुवात झाली. सकाळी स्वच्छता अभियान, श्रमदान व परशुराम साळवे महाराज यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. त्यानंतर विविध भजन मंडळाचे भजन कार्यक्रम घेण्यात आले. रात्री 7 वाजता वर्धा येथील राजीव कानळे यांचा गोंधळाचा कार्यक्रम घेण्यात आला. 6 नोव्हेंबर रोजी कीर्तन तसेच आनंदी महिला भजन मंडळ, स्वरांकित भजन मंडळ यांचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर रात्री महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात जवाहरनगर वार्डातील सर्व नागरिक, भजन मंडळींनी सहकार्य केले.
क्या बात है, खूप खूप सुंदर असं नृत्य सादर करीत आहे.
क्या बात है, हम सभी को आना है.
गोप गवळणी.